Solapur शहरातील जुना पुणा नाका येथील स्मशानभूमी शेजारचा असलेला हा घाण पाण्याचा ओढा, याच नाल्यात हिप्परगा तलावातलं ओव्हरफ्लो झालेलं पाणी येणार आहे. कालच्या आकडेवारीनुसार हिप्परगा तलाव जवळपास नव्वद टक्के भरला आहे. तुळजापूर, तामलवाडी या परिसरातील पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणावर हिप्परगा तलावात मिसळत आहे. त्यामुळे हिप्परगा तलावामध्ये ओव्हरफ्लो झालेलं पाणी आज उद्या Solapur शहरात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा इथला जुन्या पुणे नाका येथील जो घाण पाण्याचा ओढा आहे इथली ही वाहतूक बंद होईल. तसेच या भागातील अवंतीनगर, वसंत विहार, गुलमोहर सोसायटी या परिसरात हेच घाण पाणी पुढे स्पर्श हॉस्पिटल जवळ जाईल. तसेच बाळे येथील ओढा येथून देखील हे घाण पाणी मिक्स होईल. त्यामुळं या परिसरात या पावसाच्या पाण्याचा इशारा, धोका Solapur शहर उत्तर तहसील कार्यालय तसेच पाटबंधारे विभागाने दिला आहे.
सर्व वयोगटातील शालेय मुलांसाठी branded school bag, tiffin bag, college bag आणि पाउचेस आकर्षक कलर्स आणि डिझाईन्स मध्ये मिळण्याचे सोलापुरातील विश्वसनीय ठिकाण अक्षय बॅग स्टोअर्स. पत्ता शॉप नंबर नऊ, जनता शॉपिंग सेंटर, नवी पेठ, Solapur. मोबाईल नंबर नव्वद अकरा चोपन्न चव्वेचाळीस पंचावन्न.